हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक आरोग्यदायी असा काढा त्याची रेसिपी बघणार आहोत. तर हे अर्जुनाची साल आहे, तर त्याचे आपण आरोग्यदायी फायदे आणि त्याचा दुधामध्ये बनवलेला काढा कसा आहे तर त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर ही आहे अर्जुनाची साल. तर हे मार्केटमध्ये आपल्याला सहज मिळून जाते आणि अगदी म्हणजे प्राईज वगैरे त्याची खूप कमी असते. म्हणजे आपण अगदी चहापत्ती घेतली तरी पाचशे रुपये सहाशे रुपये किलो वगैरे भेटते. कॉफी आपली अगदी बाराशे पंधराशे रुपये किलो भेटते. पण ही बस फक्त एक पन्नास रुपये किलोमध्ये भेटणारी पावडर आहे, पण त्याचे एवढे आरोग्यदायी फायदे आहेत. तर हे मला असं वाटतं महिन्यातून एकदा दोनदा तरी याचा काढा घेतलेला आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे. तर मी त्यासाठी एक ग्लास दूध गरम केलं आहे आणि आपल्याला दुधामध्ये याचा काढा बनवायचा आहे. तर सकाळी सकाळी जर हा अनुशापोटी याचा काढा घेतला ना तर आपल्या शरीरामधले जमा खराब कोलेस्ट्रॉल असतात ते बाहेर पडायला मदत होते. त्याचबरोबर शुगर लेवल शुगर लेवल असते ती कमी करायला मदत करते हा काढा. इन्सुलिन नियंत्रित ठेवायला मदत करते. तर त्यासाठी मी एक ग्लास दूध चांगलं उकळवलं आहे आणि त्यामध्ये एक ग्लास दुधासाठी अर्धा चमचा अर्जुनाची साल आहे आणि अर्धा चमचा मी आपली सुंठ पावडर ती जाडसर कुटून टाकलेली आहे. त्यानंतर दोन वेलच्या त्या अशाच मी बस फक्त सोलून घातलेल्या आहेत, त्याची तुम्ही पूड घातली तरी चालेल. त्यानंतर हे आपल्याला अगदी उकळवून एक ग्लास दुधाचा अर्धा ग्लास दूध होईल इतपत आपल्याला उकळवायचं आहे. तर आपल्याला माहिती नसतं याचे आरोग्यदायी फायदे, तर अगदी शंभरपेक्षा जास्त याचे आपल्यासाठी आपल्या शरीरासाठी फायदे आहेत. तर हे नक्की सर्वांनी म्हणजे घ्यायला हवं आहे. जर तुम्ही दूध वगैरे नसेल घेत तर पाण्यामधून पण हा काढा बनवू शकतो. तर सेम प्रोसेस आहे, पाण्यामध्ये पाणी एक ग्लास घ्यायचं, त्यामध्ये अर्धा चमचा ही सालीची पावडर आहे ती घालायची आहे आणि त्यानंतर सुंठ आणि वेलची आणि ते असंच उकळवून आपल्याला एक ग्लासचा अर्धा ग्लास होईल या प्रमाणात आटवून घ्यायचं आहे. तर आता छान अशी त्याला उकळी आलेली आहे आणि मी ते अगदी ते छान असं उकळवून आणि आटवून घेत आहे. तर याच्यामुळे आपले केसांचं आरोग्य चांगलं होतं, त्याचबरोबर इम्युनिटी बूस्ट करायला या ह्या अर्जुनाची साल मदत करते. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत याचे खूप असे फायदे आहेत, तर एकदा नक्की ट्राय करा. तर आता आपला काढा छान असा उकळून रेडी झालेला आहे. तर मी तो गाळून घेते.
एका मगमध्ये. आणि हा असाच घेतला तरी चालेल, नाहीतर जर तुम्हाला त्यामध्ये थोडंसं गोड जर हवं असेल तर त्यामध्ये मी हे गूळ किसून घेतलेला आहे, तर तो एक चमचा गूळ घातलेला आहे मी. तर तुम्ही गूळ वगैरे नसेल खात तर तसंच काय ही याची पावडर काय अशी कडू वगैरे लागत नाही. अगदी मी तर त्याच्यामध्ये गूळ वगैरे घातल्यानंतर अगदी आपलं मसाला दूध कसं असतं त्या टाईप याची टेस्ट मला आली. तर आज मी हे तुम्हाला थोडी वेगळी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली, तर ती अर्जुनाच्या सालीचा काढा ती रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू आपण यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.